काँग्रेस पक्षाचे सांगली जिल्ह्याचे निरीक्षक रामहरी रुपनर प्रदेशचे पदाधिकारी पदा आदित्य पाटील आणि शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मिरजेत काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती नूतन पदाधिकाऱ्यांच्या निवडी आणि संघटनात्मक बदलाच्या पार्श्वभूमीवर बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं मात्र मिरज शहर अध्यक्ष आणि माजी नगरसेवक संजय मेंढे यांना या बैठकीचा निरोप मिळाला नाही असा आरोप करत संजय मेंढे यांनी जाब विचारण्यास सुरुवात केल्यानंतर जोरदार वादावादी झाली पक्षाचे शहराचे अध्यक्ष सुद्धा तुम्ही मग सांगलीत अपक्ष उमेदवाराच्या प्रचारात कसे होता असा मुद्दा दुसऱ्या बाजूने उपस्थित करण्यात आला त्यानंतर ता दोन्ही बाजूंनी वातावरण तंग बनलं तिथं उपस्थित असणाऱ्या अन्य पदाधिकाऱ्यांनी वादावादी करणाऱ्यांना शांत केलं त्यानंतर बैठक पार पडली मीरा शहर अध्यक्ष संजय मेंढे यांना निरोप न दिल्यामुळं वाद निर्माण झाला की पदाधिकारी बदलाच्या पार्श्वभूमीवर हा वाद निर्माण झाला याबाबत शहरात उलटसुलट चर्चा सुरू झाल्या